नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज सकाळपासूनच पाऊस चालू होता, पहाटे 4 वाजेपासून तर जवळपास सकाळी 8 वाजेपर्यंत पाऊस चालू होता आमच्या इथं. त्याच्यानंतर जरा उघड झाली होती आणि ऊन पण पडलं होतं, पण त्याच्यानंतर परत 12-12:30च्या दरम्यान परत एकदा जोरदार पाऊस चालू झाला होता. बुरंगट झाला आणि थोडासा उघडलाय. तर आम्ही आलो आता शेतामध्ये, कारण हे जे शेतकरी दादा आहेत हे आज आपल्याकडे आले आहेत 4G bullet super नेपियरच्या stick घेण्यासाठी. तर त्यांच्या स्टिकची तर हे बघा कटिंग चालू आहे. तर म्हटलं चला थोडंसं उघड झाली तर एक छोटासा व्हिडिओ आपण काढूया. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या मंडळींना सांगा ना.
नमस्कार. आम्ही वैजापूर तालुका शिवराई येथील राहणार आहेत आणि आम्ही आलो आहे बियाणे नेण्यासाठी.
4G bullet super नेपियरचं.
4G bullet भरोसा.
दादा तुमचं नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर निगोटे. मी राहणार हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आलो आहे या शेतामध्ये म्हणजे गिन्नी गवतात बेणं नेण्यासाठी.
तर आता इथं आल्यानंतर तुम्ही प्लॉट बघितला, तुम्हाला प्लॉट कसा वाटला दादा?
आम्हाला प्लॉट बघून फार आनंद आणि जर तसं जर पाहिलं तर असं प्लॉट आम्ही बघितलाच नाही ना, असा व्यावसायिक कुठं नाही बघितला.
हा आपला 4G bullet super नेपियरचा प्लॉट आहे मंडळी. त्यांनी म्हणजे इतकं वाढलेलं गवत अजून बघितलेलं नव्हतं 4G बुलेटचं, पण हे आम्ही बेने प्लॉटसाठी इतकं उंच केलेलं आहे. तर जर तुम्हाला जनावरांना घालायचं असेल तर एक 10 ते 12 फुटाच्या आतच ते कापून घालणं गरजेचं आहे.
कापून.
घरी गेल्या गेल्या हे बियाणं लावायचं नाही लगेच उद्या. तुम्हाला घरी गेल्या गेल्या हे आता पेंडीच पोत असेल ना तुमच्याकडं, पेंडीच
हां,
हां हां.
पोत आधी पाण्यामध्ये ओलं करायचं, त्याच्यामध्ये सगळं बियाणं भरायचं आणि त्याला सकाळ संध्याकाळ पाणी मारायचं, बियाणं सावलीला ठेवायचं.
चालेल.
आता काय आभाळाचं त्याच्यामुळे टेन्शन नाही.
आता आभाळ.
ते
फक्त 2 दिवस त्याला काळजी काढून पाणी मारायचं सकाळ संध्याकाळ, जेणेकरून त्याचं जर्मिनेशन जे आहे ते चांगलं होतं.
हां,
हां.
ही कांडी ही सोलून लागवड करायची. आता तुम्ही आडवी लागवड करणार आहे का उभी?
उभीच उभी.
उभी लागवड करणार आहे. उभी लागवड करताना ह्या ज्या स्टिक हे सगळ्या सोलून घ्यायचे आहे.
हम्म,
स्टिक सोलताना हे सगळं पाचट आपल्याला असं काढून घ्यायचं आहे बा.
हम्म,
हम्म.
हा डोळा आणि ही मुळी फुटण्याची जागा पूर्ण रिकामी करायची अशी, जेणेकरून आपले डोळे जे आहे ते सगळे व्यवस्थित उतरतील.
हम्म. व्यवस्थित.
ज्यावेळेस तुम्ही उभी लागवड करताय तर सरीचं जे पोट आहे त्या पोटाला खोसायचं आहे. मिनिमम स्टिक इतकी मातीमध्ये गेली पाहिजे, इतकी ह्या डोळ्याच्या, हा
गेली.
हां.
डोळा पूर्ण मातीत गेला पाहिजे. अशा प्रकारे उभी खोसायची, व्यवस्थित लागवड करायची. डोळे सोलून गोणीमध्ये परत भरायचे नाही.
नाही डायरेक्ट.
नाही, हो,
जेव्हा लागवड करायची तेव्हाच डोळे सोलायचे आणि सोललेले डोळे लागवड करून घ्यायची, कारण तुम्ही जर परत ते पोत्यात भरले तर डोळे वाढणार आहेत आणि ते एकमेकाला घासून डोळे मोडून जातील, त्याच्यामुळे त्याचा उतार होणार नाही.
लावून द्यायचं.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लागवड करताना आता सरी किती फुटाची पाडलेली आहे?
4 फुटाचे.
4 फुटाची पाडली. दोन्ही स्टिक मधलं अंतर 2 फूट ठेवायचं आणि जी तुमची शेवटची सरी आहे ती दाट लावायची, म्हणजे दोन्ही स्टिक मधलं अंतर फक्त 1 फूट ठेवायचे.
एक.
त्याचं कारण असं आहे, जर समजा मध्ये प्लॉट मध्ये तुमच्या कुठं मर जर झाली 100% सगळं बेणं उतरणं असं नाही, त्यातलं 10-1% खराब होतं,
बेन.
हा, होतं.
त्यावरती आपण दिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही शेवटची एक सरी दाट लावता, जर मध्ये मर झाली तर तिथलं रोप आणायचं आणि
हो.
केळ.
जिथं खराब झालंय तिथं लावून द्यायचं. आणि जर नाहीच खराब झाली तर चांगली गोष्ट आहे, शेवटची एक सरी दाट होऊन जाते, त्याला काय प्रॉब्लेम येत नाही.
दात.
याच्यामध्ये अजून काही शंका तुम्हाला?
काही.
काहीच नाही.
फक्त नेपियरची काळजी घेताना एक काळजी महत्वाची घ्यायची, विनाकारण पाणी भरायचं नाही आणि युरियाचा वापर करायचा नाही. हिवाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये कोंबडी खताचा वापर करायचा.
याला तळाचं पौष्टिक खत कोणतं चाललं, कोणतं पण?
महत्वाचं म्हणजे दर 2 कापणीला तुम्ही शेणखत टाकायचे आणि दर कापणीला त्याला सुपर फॉस्फेट मारायचे.
फक्त
हा, त्याच्यामध्ये तुम्ही बाकीचे मिश्र खत NPK वगैरे मारू शकता, पण युरियाचा वापर करायचाच नाही.
असं का? नाही.
तुम्ही जोपर्यंत युरियाचा वापर करणार नाही तोपर्यंत नेपियर एकदम व्यवस्थित चालेल. म्हणजे कसं जमिनीचा पोत बिघडणार नाही, जमिनीमधून त्याला योग्य जे आहे ते खत पाणी मिळत आणि त्याच्यामुळे आपल्या गोठ्यात प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही जर म्हणले आता युरिया टाकायची, पाणी भरायचं, लय वाढत, वाढून उपयोग नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे गायांना जनावरांना घालताना 10 फूट ते 12 फुटापर्यंतच घालायचे.
नाही.
12 फुटाच्या पुढे गेल्यानंतर ते कामाचं राहत नाही, त्याच्यामध्ये कोणतेच पोषण तत्व राहत नाही. आज काय पाऊस सुट्टी द्यायचा म्हणतोय का नाही म्हणतोय?
नाही नाही.
नाही, लय अवघड. मग आज घरापाशीच चारायला शिज लावला.
मंडळी दाखव ना शेळी पालनाचं गवत.
आता त्याचं बेणं नाही आपल्याकडं. मंडळी म्हणले आम्हाला द्या बेणं, मग कुठून द्यायचं?
सध्या हे उन्हाळ्यामध्ये ठेवेल होतं, त्याच्या कांड्या जरा खराब होऊन गेल्या, म्हणजे त्याला कांड्या आलेल्या नाही अजून.
बेणं योग्य नाही ते. पुढं तोडायला लागत होतं गडे, हे तुम्ही आधीच तोडलं.
हो, ते मध्यंतरी शेळी पालनाचा ट्रेंड नव्हता त्यावेळेस आपल्या काही 20 गुंठे होतं, आणि आता शेळी पालनाकडे जास्त कल गेलाय मंडळींचा, त्याच्यामुळे याला मागणी वाढली आणि आमच्याकडे बियाणं नाही याचं द्यायला.
<laughs> त्याचं बेणं पुढच्या वर्षी.
जेव्हा आता या सरीला मागून बियाणं येईन, ही मका निघाल्यानंतर मग आम्ही इथं सरी पाडणार आणि सरी पाडल्यानंतर मग हे गवत लावणार. टॉपचा विषय बरं का, पण हे गवत म्हणजे एवढीच हाईट होती
एवढी नाही, थोडी वाढत ना अजून.
नाही ना, एवढी थोडी अजून
एक फुटभर
एवढी एकदम व्यवस्थित आहे.
शेळी पालनासाठी.
पण याला पानांचं प्रमाण जादा असल्यामुळं गाय म्हणजे गायांच्या गोठ्यात पण चालत.
आम्ही स्पेशल तसं ते गायांनाच घालितो.
प्रथिन चांगले होते यांना.
हे पा, 2 बेटड तोडले, इकडे पाहिलं डायरेक्ट कावळे.
जाड पाणी मस्त पैकी,
धार कशी पानाला मग
मका सारखा वास येतो काय पाहतो ना.
<laughs> येतो का सांगा बरं?
मंडळीला 5Gचा नेपियर पण दाखवायचंय आपल्या.
उद्या आता
लय फोन येत राहत्या 5Gला. लावलंय बरं का, पण ते काय आमच्या वावरात काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं, ते मोठंच होईना आमच्या वावरामध्ये.
उद्या दाखवू ना, उद्या दाखवू आपण अमेरिकन पाहिजे.
हो
आता आपल्या मकाला तणनाशक मारून घ्यावं लागतं बरं का.
मारू ना आता येत ना,
मका भारी झाली, पण आता काय लय पाऊस झालाय, पाणी लय व्हायला बसलं भाऊ मकाला.
थोडस उघड सापडली का लगेच फवारा मारावा लागन, नाही ते नेमकं फवारा मारायचं आणि पाऊस यायचा, व्हायचा गोंधळ सगळा.
हा ना, आणि लगेच यायचं, अवघडच किस्सा झाला.
स्वस्त नाही ते तणनाशक.
धरा चला आता मी घेते कवळ्या होऊन, तुम्ही तोडलंय. मान कापती त्यांना, मग आज असं बांधलंय आता. वो आमची बाई पाहिली काय डायरेक्ट टोपी बिपी घालून करू बाई. कवळे टाकून येते घरी.
तू घे ना एक कवळी बाळा.
छोटी नको ग, अंक आपण.
नाही ग अंक आपण नको घेऊन.